Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
म्हणून आम्हाला शेवटी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छाच आहे की भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष इथे बसला पाहिजे.
त्याचा उपयोग काही होणार नाही, कारण का जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेना काढणार म्हणजे काढणार, एवढं आज मी तुम्हाला इथे खात्रीलायक सांगतो.
भारतीय जनता पक्षामध्ये राणेसाहेब असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाच असा विचारण्यासारखा प्रश्नच नाही. अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच बसेल.
कारण का आम्हाला राणे साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे की जा निलेश, तुझा पक्ष वाढव, तू हा शिवसेनेचा आहे तर शिवसेनाच वाढली पाहिजे आणि त्या कारणासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
भारतीय जनता पक्षाकडे येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. याचं कारण असं आहे की देशाचं आणि राज्याचं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचेच नरेंद्र मोदी साहेब आणि devendra fadnavis साहेब करतायत आणि म्हणून आज आपल्या गावाचा, जिल्हा परिषद गटाचा, पंचायत समितीचा विकास करायचा असेल तर विकास निधी ही जी आपल्याला उपलब्ध करून द्यायची ती देण्याची क्षमताच भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मला गावाचा विकास करता मी निधी कुठून आणू, तर भारतीय जनता पक्षाकडे गेल्यावर भरभरून निधी मला मिळते. अशा पद्धतीचा अनुभव आज प्रत्येकाला आला असल्यामुळे तुम्हाला आता येणाऱ्या दिवसामध्ये हे असंख्य लोकांचे प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये दिसतील.
अ, भाजपचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसेल का, काय सांगाल? भाजपचा अध्यक्ष बसेल का?
अहो, त्यासाठी योग्य वेळ योग्य पद्धतीने तुम्ही, तुम्ही थांबा. प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला का भेटेल? तुमचं चॅनल पाच वर्षानंतर कुठे असणार हे आज सांगू शकतो का मी? म्हणून आम्हाला शेवटी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छाच आहे की भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष इथे बसला पाहिजे, राणे साहेबांच्याच विचाराचा अध्यक्ष बसला पाहिजे. कारण गेली पंचवीस वर्ष ही राणे साहेबांच्याच विचाराचा भारतीय जनता अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसलेला आहे आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये राणेसाहेब असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाच असा विचारण्यासारखा प्रश्नच नाही. अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच बसेल या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.
पण उद्या ते येतील, काही ना काहीतरी आमिष घेऊन येतील, काही ना काहीतरी तुम्हाला तुम्हाला सांगून सांगून जातील, विरोधक तर सांगून जातील, पण जे जे कोण उमेदवार तुम्हाला सांगून जातील की आम्ही अमुक अमुक तुम्हाला पैसे वाढवून देऊ, आम्ही अमुक अमुक माझ्याकडून तुम्हाला हे मी तुम्हाला देऊन जातोय, त्याचा उपयोग काही होणार नाही, त्याचा उपयोग काही होणार नाही. कारण का जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेना काढणार म्हणजे काढणार, एवढं आज मी तुम्हाला इथे खात्रीलायक सांगतो. हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतोय. आज वातावरण बघा, जे दत्ता सामंत साहेब बोलले ते खरं आहे. आज एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये एवढे मोठे कार्यक्रम जर कोण घेते ते फक्त शिवसेनाच घेते. मी तुम्हाला सांगतो, सत्तावीस वर्षाची जिल्हा परिषद राणे साहेबांनी टिकवली ना, जो एक दर्जा मिळवून दिला जिल्हा परिषदेला, तो दर्जा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तोच दर्जा मिळवून देऊ, एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. त्या जिल्हा परिषदेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करू. कुठेही आपले जिल्हा परिषदेचे सदस्य गेले, कुठल्या अभ्यास दौऱ्यासाठी गेले, तुम्ही कुठून आलात तर हे सिंधुदुर्गातून आले, त्यांचा मान हा त्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाढवून देऊ, अशी जिल्हा परिषद शिवसेना चालवू. कारण का आम्हाला राणे साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे की जा निलेश, तुझा पक्ष वाढव, तू हा शिवसेनेचा आहे तर शिवसेनाच वाढली पाहिजे. आणि त्या कारणासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. कोणतंही येऊन काहीतरी सांगेल, कुठलाही कुठल्या कोणाच्या बोलण्यामध्ये येऊ नका. आपल्याला शिवसेनेला जिंकवायचं आहे आणि ते का जिंकवायचंय तर तुमच्या हितासाठी.